अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या भारतीयांना नरक यातना सोसाव्या लागल्यात. भारतामध्ये परतलेल्या नागरिकांच्या यातनांवरून राजकारण सध्या सुरू आहे. भारतीयांना बेड्या ठोकण्यात आल्या, पाय देखील बांधण्यात आलेले होते. अमेरिकेमध्ये बेकायदा वास्तव्य करत असल्याचा दावा करून अमेरिकन सरकारने एकशे चार भारतीयांना सी सतरा ग्लोब मास्टर ह्या विमानामधून परत पाठवलं आणि हे विमान भारतामध्ये अमृतसर विमानतळावरती उतरल्यानंतर त्यातील प्रवाशांसोबत अमेरिकन प्रशासनाकडून दिलेल्या वागणुकीवरून आता भारतीय राजकारण तापलंय. अमेरिकेमध्ये अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या भारतात परत पाठवताना त्यांना नरक यातना भोगाव्या लागल्याचं वास्तव समोर आलंय. दरम्यान हे प्रकरण काय ते आपण पाहूयात. अवैध स्थलांतर विरुद्ध कठोर पावलं उचलण्याचा डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णय घेतला. स्थलांतरितांना हद्दपार करण्याचे आणि दक्षिण सीमेवरती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करण्यात आली. अमेरिकेमध्ये सध्या सुमारे अठरा हजार भारतीय स्थलांतरित अवैधरित्या राहत असल्याचं वृत्त आहे. अमेरिकेनं भारतीय नागरिकांना परत पाठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. भारतीयांना हातामध्ये बेड्या आणि पाय बांधून आणलेलं होतं. अमेरिकेच्या ह्या वृत्तीचा निषेध करण्यासाठी संसदेमध्ये विरोधकांनी आंदोलन केलं. विरोधकांनी मोदी ट्रम्प यांच्यामध्ये मैत्री असताना भारतीयांना अशी वागणूक का याचा जाब सरकारला विचारलाय. आपल्या देशामध्ये आल्यावर त्यांचे हातपाय का बांधलेले होते याचं उत्तर सरकारनं द्यावं अशी मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली.
देखिए, जिस तरह से हमारे जो इलीगल इमिग्रेंट्स हैं वो अमेरिका के लिए है, लेकिन जब भारतीय सीमा में उनका प्रवेश हुआ, उनकी फ्लाइट का, तो हमारा कानून लागू होता है. तो हमारा कानून अगर लागू होता है तो हमारे लिए वो कोई गुनहगार या अपराधी नहीं है. तो जब भारत की सीमा में प्रवेश हो गया तो उनके पैरों में और हाथ में जो जंजीर और बेड़ियां बांधी थी वो छोड़नी चाहिए थी, लेकिन हमारे जमीन पर उनका सी एटीन फ्लाइट उतरा और उसी हालात में जंजीर और बेड़ियों के साथ हमारे जमीन पर उतारा गया. ये हमारा कानून का उल्लंघन है. क्या कर रहे जयशंकर जी, क्या कर रहे हैं मोदी जी, क्या करते हैं अमित शाह जी? अमेरिका का विमान फिर उड़ने नहीं देना चाहिए था. अगर हमारे कानून का उल्लंघन किया है ये लोगों ने तो अमृतसर से विमान को वापस फ्लाई नहीं करना देना चाहिए था, हिम्मत दिखानी चाहिए.
विरोधकांच्या प्रश्नावरती सरकारच्या वतीनं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी उत्तर दिलंय. बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीयांना मायदेशामध्ये परत पाठवण्यात आलं. अशी कारवाई होण्याची ही पहिलीच वेळ नाही. दोन हजार बारा पासून अवैधपणे अमेरिकेमध्ये राहणाऱ्या नागरिकांना लष्करी विमानांद्वारे परत पाठवण्यात येतं.
ही कारवाई करत असताना या नागरिकांच्या अन्न आणि इतर गरजा पूर्ण केल्या जातात. गरज पडल्यास या नागरिकांना तात्पुरत्या बेड्याही घातल्या जातात. निर्वासितांना कोणतेही गैरवर्तन सहन करावं लागू नये यासाठी अमेरिकेशी चर्चा सुरू. अमेरिकेमधील निर्वासितांना दिलेल्या वागणुकीवरून आता दोन देशांमधील संबंधांवरती परिणाम होणार का? पंतप्रधान नरेंद्र मोदी याबाबत अमेरिकन राष्ट्राध्यक्ष यांच्याकडे याबाबत विचारणा करतील का, असे अनेक प्रश्न सध्या विचारले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.